नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भाजप युती सरकार मस्तीत चाललेलं सरकार, काँग्रेस प्रदेश कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघाती हल्लाबोल. पर्यावरणाचा ऱ्हास होईल असे प्रकल्प कोकणात होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं रत्नागिरीत 22 आणि 23 मार्चला बौद्ध धर्म परिषद. आणि महायुतीचे कुडाळ मालवणचे आमदार डॉक्टर निलेश राणे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उद्योगांना बळकटी देणाऱ्या योजना अर्थसंकल्पात जाहीर केल्या आहेत. राज्यात जिल्ह्यात जे प्रकल्प होत आहेत अशा प्रकल्पांना राज्य सरकारकडून निधीची कमतरता पडू देणार नाही अशी ग्वाही देतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पर्यावरणाचा ऱ्हास होईल असे प्रकल्प कोकणात होऊ देणार नाही असं ठामपणे सांगितलं.
ही एक अभिमानाची गोष्ट आहे. इथं आम्ही थांबणार नाही. रत्नागिरीच्या नंतर आम्ही कल्याण डोंबिवली तिथं आम्ही असं केंद्र करणार आहे. पुण्यामध्ये आम्ही बाणेरला जागा दिलेली आहे, तिथं असं केंद्र करायचं आहे. त्याच्यानंतर शिर्डी, जिथं श्रद्धेचं स्थान म्हणून ओळखलं जातं, त्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये आपण एक केंद्र त्या ठिकाणी सुरू करणार आहे. आणि या प्रकल्पामुळे माझं रत्नागिरी शहर, रत्नागिरी शहराच्या आजूबाजूला असणारे रत्नागिरी जिल्ह्यातले तालुके, त्याच्यामध्ये सूक्ष्म, लघु, मध्यम या उद्योगांना देखील या प्रकल्पाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याचा उल्लेख आता उदय सामंतांनी केला, काही नवीन उद्योग देखील स्वतः अंबानी ग्रुप इथं काही इन्व्हेस्टमेंट करतोय, काही इतर काही उद्योगपती इथं गुंतवणूक करतायत आणि त्याच्यामुळं अत्याधुनिक प्रशिक्षण मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर माझ्या इथल्या मुलांना मुलींना रोजगार निर्मिती व्हायला मदत होणार आहे आणि चांगल्या दर्जाची नोकरीची संधी वाढवण्याच्यासाठी उच्चस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम इथं आयोजित केले जातील आणि आवश्यकतेनुसार परंपरागत अभ्यासक्रमाला देखील आधुनिक पद्धतीनं अद्ययावत करण्याचं काम या केंद्रामार्फत होईल. त्याच्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तांत्रिक केंद्राची प्रतिष्ठा राखण्याकरता हे केंद्र 100% सहाय्यभूत ठरेल आणि नवोदितांना नवीन उत्पादन विकसित करण्यासाठी मदत होईल. त्याच्याकरता अर्थ आणि नियोजन खात्याचा मंत्री म्हणून मी सांगतो, जे प्रकल्प माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हातामध्ये घेतलेले आहेत त्याला राज्य सरकारकडनं कुठली निधीची कमतरता मी पडू देणार नाही. आणि साधारण आमचा प्रयत्न असा आहे की इथल्या पर्यावरणाचा समतोल पण राखला गेला पाहिजे. मागं बघा काही प्रकल्प आले ज्याचा उल्लेख मला वाटतं सुनील तटकरे साहेबांनी केला, त्याच्यामध्ये कुठंही पर्यावरणाचा तिथं ऱ्हास होईल अशा पद्धतीचे प्रकल्प आम्ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या माझ्या कोकणच्या अतिशय सुंदर अशा किनारपट्टीवर होऊन देणार नाही.
टाटा उद्योग समूह आणि MIDC यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी शहरातील चंपक मैदान इथं टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटनानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, टाटा उद्योग समूहाचे कुणाल खेमनार, अनिल केलापुरे आदी उपस्थित होते.
यावेळी मंत्री उदय सामंत यांनी या कौशल्यवर्धन केंद्रामुळे रत्नागिरीतील विद्यार्थी रत्नागिरीतच शिकून रोजगार किंवा व्यावसायिक व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करत हे केंद्र वर्षभरात विद्यार्थ्यांसाठी खुलं करणार असल्याचं आश्वासनही दिलं.
आणि म्हणून या कार्यक्रमाला फक्त टेक्निकल बेस असलेले विद्यार्थी आम्ही इथं बोलवलेले आहेत, कारण विद्यार्थ्यांना देखील कळलं पाहिजे. आज रत्नागिरीमध्ये शिकणारा विद्यार्थी हा कायमस्वरूपी मुंबईला नोकरी मिळेल, पुण्याला नोकरी मिळेल, परराज्यामध्ये नोकरी मिळेल आणि परदेशामध्ये नोकरी मिळेल या भावनेतनं शिकत असतो. पण भविष्यामध्ये रत्नागिरीतला विद्यार्थी हा रत्नागिरीतच शिकून त्याला नोकरी मिळेल यासाठी या स्किल सेंटरचा भविष्यामध्ये उपयोग होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 20,000 कोटीचा VIT semiconductor कारखाना हा रत्नागिरीमध्ये आलेला आहे आणि त्याच्यातनं जवळजवळ 20,000 मुलामुलींना रोजगार रत्नागिरीमध्ये मिळणार आहे. अंबानींचा धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर देखील रत्नागिरीमध्ये मंजूर झालेला आहे. त्याच्यातनं देखील 7,000-7,500 विद्यार्थ्यांना किंवा मुलामुलींना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मला समाधान आहे, आम्हाला सगळ्यांनाच समाधान आहे की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन होतं आहे. या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दादा मी तुम्हाला, मुख्यमंत्र्यांना आणि शिंदेसाहेबांना शब्द देतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे स्किल सेंटर एक वर्षामध्ये उद्घाटनाला तयार होईल आणि त्याचं उद्घाटन देखील आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही अतिशय चांगल्या दिमागदार पद्धतीनं करू.
खासदार सुनील तटकरे यांनी या केंद्रामुळे रत्नागिरी हे देशातही महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जाईल असा विश्वास व्यक्त केला.
नारळी पोपळीच्या काजूच्या बागा तितक्याच पद्धतीने जतन करणारं हे महत्त्वाचं शहर नावारूपाला येईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काय कारण नाही. पण देशाच्या उद्याच्या भवितव्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या कल्पनेमध्ये देश घडवण्याची जी काही कल्पना होते आहे त्याच्यामध्ये टाटा समूहाचा सिंहाचा वाटा होत असतानाच या कौशल्यवर्धन केंद्रामध्ये सुद्धा दरवर्षी 7,000 विद्यार्थी विद्यार्थी भगिनी शिकणार आहे. आणि मला विश्वास आहे की 21व्या शतकातल्या तिसऱ्या दशकात देश घडवण्याच्या कामामध्ये ह्या विद्यार्थी विद्यार्थी भगिनींचा सहभाग अतिशय प्रचंड प्रमाणावरती योगदानाच्या स्वरूपामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी राहील. आता उदयजी, रत्नागिरीभोवती रायगडी लक्षात ठेवायला पाहिजे आणि रत्नागिरीपेक्षा जास्त जमीन आज MIDCनी आणि दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरनी रायगड जिल्ह्यामध्ये संपादित केलेली आहे. जवळपास 15,000 एकरच्या आसपास तिथेही वेगवेगळे उद्योग आपल्याला आणायचे आहेत. आणि अशा पैचं कोकणातील एक तऱ्हेचं नैराश्य झटकून टाकत असतानाच कोकणाचं निसर्गाचं वरदान असलेल्या भूमीमध्ये पुन्हा एकदा उच्च शिक्षित, कारण कोकणाला नररत्न खूप लाभली, कोकणाने या देशाला प्रचंड प्रमाणाचं योगदान दिलं, राज्याला सुद्धा योगदान दिलं, तीच योगदान देण्याची प्रक्रिया पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कोकणातील तरुण तरुणी निश्चितपणाने दाखवतील एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही त्यांनी व्यक्त करतो.
राज्यातील भाजप महायुती सरकारनं आश्वासन देऊनही शेतमालाला भाव दिला नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही, लाडक्या बहिणींच्या मतावर सत्तेत आले, पण सत्तेत आल्यानंतर 10 लाख बहिणींना लाभापासून वंचित ठेवलं आहे. आश्वासन देऊन न पाळणं हे सरकारचं अपयश आहे. भाजपयुती सरकार मस्तीत चाललं असून मंत्र्यांमध्ये बेबनाव आहेत. सत्ता पिपासू वृत्तीची माणसं सत्तेत आहेत.
महाराष्ट्रात भाजप प्रणित सरकार आहे आणि हे सरकार कार्यरत असताना सभ्यता, संस्कृती, परंपरा अर्थातच संविधानाच्या सर्व मूल्यांची अनदेखी करत पुढे चाललेलं एक अमानुष आणि प्रतिगामी स्वरूपाचं एक सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. मात्र या सरकारचा जो हेका आहे याची किंमत समाजाला चुकवावी लागत आहे. त्यामध्ये शेतकरी आहे, शेतमजूर आहे, बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, बिकट झालेला आहे.
स्वारगेट सारख्या वर्दळीच्या ठिकाणी बलात्काराच्या घटना घडू लागल्या आहेत. तर केंद्रीय मंत्री असणाऱ्या महाराष्ट्रातील रावेर येथील खासदाराच्या कुटुंबातील लेकीबाळी या सुरक्षित नाही, इतका महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. समजून घेण्याचा प्रयत्न आपण करू तेव्हा स्पष्ट स्वरूपात लक्षात येईल की हे सत्ता पिपासू प्रवृत्तीची माणसं सत्तेत बसलेली आहेत. महाराष्ट्राच्या सत्तेत तर टोळ्या एकत्र येऊन स्थापन झालेले सरकार आहे आणि या टोळ्या एकत्र आल्यामुळे सरकारच्या मंत्र्यांमध्ये बेबनाव अहंकाराचा खेळ हा आपल्याला सुरू दिसतो. त्यामुळे गँग ऑफ वसेपूर नावाचा पिक्चर जसा होता तशी आता ही गँग ऑफ महाराष्ट्रातल्या सत्ता केंद्रातल्या गँग ऑफ सरकार असा एक खेळ हा सुरू आहे. मान अपमानाचाही, अहंकाराचाही खेळ सुरू आहे आणि या सगळ्यांची किंमत ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला ही चुकवावी लागत आहे.
गँग्स ऑफ वासेपूरसारखं हे टोळ्यांचं सरकार असून त्याची किंमत मात्र जनतेला चुकवावी लागत आहे, असा घणाघाती हल्लाबोल प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
जे काम सुरू आहे त्यामागचा जो हेतू आहे तोही आपल्याला सगळ्यांना सांगितला पाहिजे की मुंबईतला जो मराठी टक्का आहे त्यामध्ये कोकणाचं आणि या दोन जिल्ह्यांचं तळ कोकणाचं खूप मोठं योगदान आहे. 150च्या आसपास नगरसेवक दरवेळेस मुंबईत या तळ कोकणातले निवडून जातात आणि ते तळ कोकणातले निवडून जात असताना या ठिकाणची जी भावना आहे की आमच्या गावातला आहे, आमच्या कोकणातला आहे, हा मतदार त्या ठिकाणी आपला मराठी बाणा जपतोय, मात्र तो मराठी बाणा तिथून हरवला पाहिजे म्हणून भाजपने या ठिकाणची जी सामाजिक ऐक्य जे आहे हे बिघडवत आहे की इकडे म्हणा माणसा माणसात जेव्हा भांडणं होतील, इकडे जेव्हा दंगली घडतील तेव्हा मुंबईमध्ये मराठी पण विसरून माणूस मतदान करेल आणि भाजपचा त्यामध्ये कुठेतरी फायदा होईल म्हणून कोकणातली सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं कारस्थान हे भाजपच्या माध्यमातून सुरू आहे. तर दुसरीकडे कुठे आपल्या जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये आयर्नचा साठा सापडलाय, दापोलीमध्ये बॉक्साईट सापडलाय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक खनिजं सापडले आहेत. आता ही जी सगळी खनिजं आहेत ही उद्योगपतींना त्यांना विकायची द्यायची ती नैसर्गिक साधन संपत्ती आणि त्यांना ही लुटू देण्याकरता कोकणातला माणूस आडवा आला नाही पाहिजे, कारण कोकणातला माणूस जेव्हा अडतो, जेव्हा नडतो तेव्हा तो इतिहास घडवतो याची जाणीव ही या सत्ताधाऱ्यांना असल्यामुळे या माणसांना कुठेतरी जातीमध्ये धर्मामध्ये एंगेज करून ठेवायचं आणि उद्योगपतींना वारेमाप या ठिकाणचं खनिज लुटून नेऊ द्यायचं, याकरता या ठिकाणचं सामाजिक सौहार्दता ही बिघडवण्याचं कारस्थान हे सत्ताधाऱ्यांच्याच माध्यमातून हे कुठेतरी होत आहे.
रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपा युती सरकारवर कडाडून हल्ला केला. ते पुढे म्हणाले की राज्यात कायदा सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली असल्याचं सांगत सिंधुदुर्गचे पालकमंत्री रोज बेताल वक्तव्य करून राज्यातील शांतता आणि सौहार्दाला छेद देत असल्याचं सांगितलं.
जे काम सुरू आहे त्यामागचा जो हेतू आहे तोही आपल्याला सगळ्यांना सांगितला पाहिजे की मुंबईतला जो मराठी टक्का आहे त्यामध्ये कोकणाचं आणि या दोन जिल्ह्यांचं तळ कोकणाचं खूप मोठं योगदान आहे. 150च्या आसपास नगरसेवक दरवेळेस मुंबईत या तळ कोकणातले निवडून जातात आणि ते तळ कोकणातले निवडून जात असताना या ठिकाणची जी भावना आहे की आमच्या गावातला आहे, आमच्या कोकणातला आहे, हा मतदार त्या ठिकाणी आपला मराठी बाणा जपतोय, मात्र तो मराठी बाणा तिथून हरवला पाहिजे म्हणून भाजपने या ठिकाणची जी सामाजिक ऐक्य जे आहे हे बिघडवत आहे की इकडे म्हणा माणसा माणसात जेव्हा भांडणं होतील, इकडे जेव्हा दंगली घडतील तेव्हा मुंबईमध्ये मराठी पण विसरून माणूस मतदान करेल आणि भाजपचा त्यामध्ये कुठेतरी फायदा होईल म्हणून कोकणातली सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं कारस्थान हे भाजपच्या माध्यमातून सुरू आहे. तर दुसरीकडे कुठे आपल्या जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये आयर्नचा साठा सापडलाय, दापोलीमध्ये बॉक्साईट सापडलाय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक खनिजं सापडले आहेत. आता ही जी सगळी खनिजं आहेत ही उद्योगपतींना त्यांना विकायची द्यायची ती नैसर्गिक साधन संपत्ती आणि त्यांना ही लुटू देण्याकरता कोकणातला माणूस आडवा आला नाही पाहिजे, कारण कोकणातला माणूस जेव्हा अडतो, जेव्हा नडतो तेव्हा तो इतिहास घडवतो याची जाणीव ही या सत्ताधाऱ्यांना असल्यामुळे या माणसांना कुठेतरी जातीमध्ये धर्मामध्ये एंगेज करून ठेवायचं आणि उद्योगपतींना वारेमाप या ठिकाणचं खनिज लुटून नेऊ द्यायचं, याकरता या ठिकाणचं सामाजिक सौहार्दता हे बिघडवण्याचं कारस्थान हे सत्ताधाऱ्यांच्याच माध्यमातून हे कुठेतरी होत आहे.
तळकोकणात सामाजिक सौहार्द बिघडून तेथील शांतता नष्ट करण्याचा सत्ताधारी लोकांचा डाव आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात खनिजं सापडली आहेत, ती उद्योगपतींना द्यायची आहेत. कोकणातील माणूस स्वाभिमानी आहे, त्याचा अडसर आत येऊ नये म्हणून जातीय आणि धार्मिक मुद्द्यांवरून वातावरण अशांत करून त्यांना त्यांचा कुटील हेतू साध्य करायचा असल्याचं मत हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळेला व्यक्त केलं.
4250 आमदार आणि 750 खासदार हे 5000 लोकच देश न चालवता, प्रतिनिधित्व न करता मोठ्या संख्येने ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आणि नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष यांना मोठ्या प्रमाणावर सत्ताही संविधान दुरुस्तीच्या माध्यमातून, 73व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून ही दिल्या गेली. आणि मात्र भाजप जेव्हापासून आलंय तेव्हा ते सत्तेच्या केंद्रीकरणाकडे लागले.
हम दो आणि हमारे दो वर भारत सरकार काम करत आहे, तर देवेंद्र फडणवीसच्या जॅकेटच्या खिशात ही महाराष्ट्राची सगळी सत्ता आहे. आणि असं असताना सगळ्या सत्ता आम्हालाच हवी हा हट्ट आज त्यांचा आहे. आणि म्हणून ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देत नाही. आता लोक विसरले की माझ्या शहराचा नगराध्यक्ष होता, आमचा नगरसेवक होता, सभापती पंचायत समिती होता, जिल्हा परिषद अध्यक्ष होता, हे सगळे लोक आता विसरले आहेत. यांना सगळी सत्ता जी आहे ती स्वतःच्या जवळ त्यांना हवी आहे. त्यामुळे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणारच नाहीत. आणि आम्ही कसे लढू, काय लढू, तर तो एक ऑक्टोबरचा पेपर आहे. आता मार्चच्या परीक्षेमध्ये त्याचं उत्तर देण्याची काही आवश्यकता.
या पत्रकार परिषदेला आमदार भाई जगताप, ज्येष्ठ नेते माजी खासदार हुसेन दलवाई, आमदार हुस्नबानो खलिफे, रमेश कीर, प्रदेश उपाध्यक्ष संघटन आणि प्रशासन गणेश पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं रत्नागिरीमध्ये 22 आणि 23 मार्च 2025 रोजी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या धम्म परिषदेचं उद्घाटन आणि चर्चासत्र 22 तारखेला रत्नागिरी रेल्वे स्टेशनजवळील गिरिरत्न हॉटेल सभागृह इथं होईल, तर 23 तारखेला शहरातील प्रमोद महाजन क्रीडा संकुल इथं खुली धम्म परिषद होणार आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू Bhimrao Yashwantrao Ambedkar, trust chairman doctor Harish Savaliya आणि reporting trust chairman advocate Subhash Jaunjale यांचं प्रमुख मार्गदर्शन असणार आहे.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या या संस्थेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्हा स्तरावर 22 आणि 23 मार्च 2025 रोजी प्रमोद महाजन संकुल मैदान या ठिकाणी भव्य धम्म परिषदेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावलियाजी हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर संस्थेचे रिपोर्टिंग ट्रस्टी ॲडव्होकेट जमजाळे साहेब, सुभाष जमजाळे साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही 2 दिवसाची भव्य अशी धम्म परिषद संपन्न होणार आहे.
महायुतीचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर निलेश राणे यांचा वाढदिवस रत्नागिरी येथील आविष्कार संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना फळं वाटप करून साजरा करण्यात आला.
आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आविष्कार संस्थेमध्ये फळ वाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी सतेज नलावडे, नित्यानंद दळवी, भाई जठार, संजू बने, अशोक वाडेकर, अमोल देसाई, आविष्कार संस्थेचे व्यवस्थापक अधीक्षक सचिन वायंगणकर, नेहा पालकर आदी उपस्थित होते. यावेळी सतेज नलावडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत डॉक्टर निलेश राणे यांच्या कार्याची माहिती दिली.
वाटपाचा किंवा फळ वाटपाचा कार्यक्रम माननीय निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केला असतो. ते एका अर्थाने निलेश राणे साहेबांचा वारसाच आपण रत्नागिरी हा अशा प्रकारे पुढे चालवतोय, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे माननीय निलेश राणे साहेब हे खासदार असल्यापासून ते सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी येथील सर्व त्यांचे कार्यकर्ते किंवा येथील सर्व नागरिक त्यांचे ते फार जिव्हाळ्याने विचारपूस करत असतात. त्यांनी आपल्यासाठी म्हणजे रत्नागिरीकरांसाठी भरपूर काही केलेले आहे. अजूनही ते कोणताही जात पात पक्ष धर्म हे न पाळता हे स्वतःच्या ज्या ऐपतीने म्हणजे कोणावरही उचंबून न राहता स्वतःच्या ऐपतीने ते प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी जो त्यांच्याकडे जाईल त्यांच्यासाठी ते मदत करत असतात. अगदी आपण म्हटलं तर ते मेडिकल म्हणजे वैद्यकीय मदत असू दे किंवा आर्थिक मदत असू दे, अन्य कोणत्याही त्यांच्या शैक्षणिक किंवा अन्य बाबींसाठी, तर ते कोणताही विचार न करता किंवा कोणताही त्याचा गाजावाजा न करता ते करत असतात. कार्यकर्त्यांसाठी आमच्यासाठी जर ते फार महत्त्वाचं असतंच. ते कुठेही मला वाटत नाही कोणाला माहीत असेल किती कार्यकर्त्यांना त्यांनी कशा प्रकारे मदत केलेली आहे. त्यामुळे आमचे सगळ्यांचे त्यांच्याशी फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कोणत्याही पक्षापलीकडे जाऊन आम्ही त्यांना मानतो.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भाजप युती सरकार मस्तीत चाललेलं सरकार, काँग्रेस प्रदेश कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघाती हल्लाबोल. पर्यावरणाचा ऱ्हास होईल असे प्रकल्प कोकणात होऊ देणार नाहीत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं रत्नागिरीत 22 आणि 23 मार्चला बौद्ध धर्म परिषद. आणि महायुतीचे कुडाळ मालवणचे आमदार डॉक्टर निलेश राणे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.